बातमी जळगावमधून. पाण्यासाठी पोरीचा जीव गेला, रोहिणी खडसे या पार्श्वभूमीवर संतापल्यात. जलजीवन योजनेत मोठा अपहार होतोय, योजना नीट राबवली असती तर जीव गेला नसता, रोहिणी खडसे यांनी सरकारवरती टीका केली आहे.
ज्या गावामध्ये ही घटना घडली आहे त्या गावामध्ये देखील जलजीवन मिशनच्या अंतर्गत पाईपलाईन टाकण्यात आलेली आहे, पण पाणी साठवण्यासाठीची जी टाकी असायला हवी ती टाकी बांधण्यात आलेली नाहीये. दुर्दैव म्हणावं लागेल, कारण आजही महाराष्ट्रामध्ये असे अनेक तालुके आहेत की जिथे पाण्याचा सोर्स माहिती नाहीये, पाण्याचा सोर्स तुम्ही आणणार कुठून आहेत हे माहिती नाहीये, पण तिथे फक्त पाईपलाईन टाकून जलजीवन मिशनच्या अंतर्गत कामांचे पैसे काढण्यात आलेले आहेत. फक्त पैसा कमवण्यासाठी, ठेकेदारांना ह्यातनं मदत होण्यासाठी जलजीवन मिशन अंतर्गत कामं झालेली आहेत. अनेक वरिष्ठ विरोधातल्या अनेक ज्येष्ठ नेत्यांनी ह्या बाबतीमध्ये विधानसभेमध्ये आवाज उठवला, पण कुठलीही कारवाई झालेली नाही.